काही व्यक्तींमध्ये जरा जास्तच उत्साह असतो. याच उत्साहाला उधाण आलं की उत्साह कधी अनाठायी धाडसामध्ये बदलून जातो ते कळतही नाही. कधी कधी काही धाडसी प्रयोग यशस्वी होतात, पण हेच प्रयोग अंगलट येऊन अगदी जीव जाईपर्यंतची अनेक उदाहरणं आपण आपल्या आजूबाजूला बघतो. दररोज जे काही अपघात होतात त्यातले 20% अपघात तरी विनाकारण काहीतरी अतिधाडस केल्याने होतात. आता हेच बघा ना, या ट्रक चालकाचंही असंच आहे, ज्यामध्ये एक ट्रक ड्रायव्हर लहान आणि अरुंद पुलावरून भला मोठा ट्रक बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो, तर त्याच्या खालून एक वेगवान नदी वाहत आहे. अशा पद्धतीनं हिंमत करणाऱ्या लोकांची आपल्याकडे काहीच कमी नाहीये. मात्र हा व्हिडिओ पाहून तुम्ही ही श्वास रोखून धराल. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. काही जणांना या ट्रक चालकाची हिंमत आवडली आहे, तर काही जणांना अशी जीवावर उदार होऊन केली जाणारी हिंमत म्हणजे मूर्खपणा वाटते. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्येही तुम्ही पाहू शकता की प्रचंड मोठी नदी वाहत आहे, त्यावर एक पूल आहे. या पुलाची अवस्था फारशी चांगली वाटत नाहीये, म्हणजेच कधी पूल तुटेल याचाही नेम नाही अशी एकंदरीत परिस्थिती दिसते. मात्र या ट्रक चालकानं असं असूनही मृत्यूच्या दारातूनच जायचं ठरवलं. एक छोटीशी चूक आणि ट्रक थेट नदीत पडेल असं वाटतं. मात्र सुदैवानं कोणताही अपघात झाला नाही, तर ट्रक चालकानं अतिशय आरामात आपलं वाहन त्या झुलत्या पुलावरून नदीच्या पलीकडे नेलं. धाडस, शौर्य आणि मूर्खपणा यांच्यामध्ये मोठा फरक आहे, पण हे अनेक लोकांना कळत नाही. त्यांचा मूर्खपणा, अतिशहाणपणा त्यांना कधी कुठे कसा नडतो हे त्यांचं त्यांना माहिती नसतं. याच मूर्खपणामुळे त्या आपला जीवही धोक्यात घालतात. सोशल मीडियावरती एका व्यक्तीचा असाच मूर्खपणाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर क्रेन.रसूल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे, जो मोठ्या प्रमाणात आता व्हायरल होतोय.